सर, काल तुम्ही म्हटला होता की आज बोलेल आणि जे काही आरोप तुम्ही लावताय त्या संदर्भात स्पष्टीकरण देईल.
मुळात पहिले विषय असा आहे की पहिली गोष्ट तर आपल्या सगळ्यांचे आभार, सर्व महाराष्ट्र सैनिकांचे आभार, सर्व पक्षीय नेत्यांचे आभार. काल ही घटना घडल्यानंतर अनेक लोकांनी, विविध पक्षातल्या लोकांनी मला फोन केले, प्रत्यक्षात मला भेटून गेले, माझी चौकशी केली आणि सर्वच म्हणजे महाराष्ट्र सैनिक असतील, पूर्ण महाराष्ट्रातले लोक असतील, अनेक असंख्य फोन येऊन गेले, सगळ्यांनी चौकशी केली. त्याबद्दल सर्वप्रथम या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. माझ्याबद्दल जे प्रेम व्यक्त त्यांनी केलं त्यामुळे मी खूप खूप या सगळ्यांचा ऋणी आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं काही चौकशी झाली का? त्या सर्व पक्षामध्ये तुम्ही त्यांना
मला वाटतं ते मला ओळखत नाहीत असं म्हणाले, त्यामुळे चौकशी करण्याचा प्रश्न येत नाही. ओळखीच्या माणसाची आपण करतो चौकशी.
4 पैकी 2 आरोपींना जे आहे
तुम्ही बोला ना, तुम्हाला जे काही कालच्या घटनेबद्दल बोलायचं ते बोला.
नाही, मुळात असं आहे, काल सकाळी मी नेहमीप्रमाणे आपण सगळेजण भेटता, मला सकाळी शिवाजी पार्कला जेव्हा वॉकला गेलो त्यावेळेला वॉकवरनं जात असताना शिवाजी पार्क रोड नंबर 5च्या इथलं जे शिवाजी पार्कचं गेट आहे तिकडनं मी पुढे चाललो. अचानक पाठीमागे कोणीतरी माझ्यावर स्टंपनी वगैरे हल्ला केला किंवा काय वार केला आणि त्याच्यानंतर मला कळलं नाही की मला पहिले सुरुवातीला असं वाटलं की सीझनचा बॉल वगैरे शिवाजी पार्कला खेळतात तो लागला की काय. मग मी जेव्हा पाठीवरून बघितलं तेव्हा एक माणूस स्टंप घेऊन माझ्या डोक्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. अनाहूतपणे माझा जो उजवा हात आहे तसा वर झाला आणि मी तो दांडा पकडण्याचा प्रयत्न केला तिकडे, पण तेवढ्यात अजून बाजूला जो होता त्यांनी माझ्या पायावर मारलं, त्यामुळे मी खाली पडलो आणि मग ते त्यांनी चालू केलं असताना मी हाताने पकडण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या हातावर त्यामुळे ते आला तो आणि काय डोक्यावर मारायचं होतं का कुठे मारायचं होतं मला माहीत नाही, पण तेवढ्यात त्याच्यानंतर बरीचशी लोकं धावत आली, त्यांनी लोकांना दम देण्याचा प्रयत्न केला, पण लोकं जशी अंगावर यायला लागली तसं ते 2-4 लोक होते ते पळून गेले.
ते मारताना
तर अशा पद्धतीचा तो घटनाक्रम झाला.
मारताना नावं बोलली.
संदीप, या सगळ्यामध्ये अमोय खोपकरांनी पण देखील 2 नावं घेतली होती जी ठाकरे गटाची होती. तुमचा खास करून कुणावर संशय, कारण की गेल्या काही दिवसापासून तुम्ही सातत्याने पालिकेतील भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही सातत्याने बोलत आहात, त्याच्यामुळे हा हल्ला झाला असं तुम्हाला वाटतं की दुसरं?
मला असं वाटतं आता पोलीस तपास करतायत या विषयाचा. आज पण काहीतरी 2 लोकांना अटक केली अशी आपल्या माध्यमातूनच बातमी कळली आहे. पोलिसांना सविस्तर चौकशी करू दे, आम्हाला तर माहितीच आहे कोणी केलंय ते, पण जोपर्यंत पोलीस चौकशी होत नाही तोपर्यंत त्याच्यावर बोलणं योग्य नाही, कारण गोष्ट तपासात आहे आणि मुंबई पोलिसांवर आमचा संपूर्ण विश्वास आहे आणि मला 100% खात्री आहे की नुसतेच काल शिवाजी पार्कला जे क्रिकेट खेळायला आलेले ते क्रिकेटर्स नाही, तर त्यांचे कोच पण कोण आहेत ते मुंबई पोलीस शोधतील.
तुम्ही काल तुमच्या स्टेटमेंटमध्ये अरुण सरदेसाई यांचं नाव घेतलेलं होतं.
अरुण?
वरुण सरदेसाई यांचं नाव घेतलं.
माझं जे स्टेटमेंट आहे ते मी पोलिसांना दिलं आहे आणि मी पुन्हा एकदा सांगतो, गोष्ट तपासाधीन आहे, त्याचं अजून इन्व्हेस्टिगेशन व्हायचं आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आत्ता या पत्रकार परिषद बोलणं उचित ठरणार नाही. जेव्हा आरोपी पकडले जातील, गोष्टी बाहेर येतील, तेव्हा निश्चितपणे याच्यावर मी संपूर्णपणे सविस्तर बोलीन.
परंतु त्या दोघांपैकी जे एक आहे त्यातल्या एक शिवसेनेचे उपाध्यक्ष पण आहेत अशी माहिती जी आहे ती समोर येते.
तुमचं जे स्टेटमेंट पोलिसांना दिलंय ते स्टेटमेंट बाहेर आलेलं आहे. त्या स्टेटमेंटमध्ये असा उल्लेख केलेला आहे, वरुण देसाई यांचा उल्लेख आहे, आदित्य ठाकरे यांचा उल्लेख आहे. म्हणजे मी पोलिसांना स्टेटमेंट दिलंय पण ते स्टेटमेंट बाहेर आलंय आता. मग ते जे बाहेर आलेले उल्लेख आहे ते नेमके कोणाकोणाचे केले, तेवढेच आहेत का अजून कोणाचे?
मी माझं म्हणणं सविस्तर FIR मध्ये मांडलेलं आहे. मला जे वाटतं ते पोलिसांना सांगितलेलं आहे. पोलीस त्या गोष्टीचा तपास करतायत आणि मला जे ऐकू आलं, जे मला मारणारे होते त्यांच्याकडनं जे ऐकू आलं ते मी पोलिसांना सांगितलं.
काय काय ऐकू आलं?
आज मला आता ते या ठिकाणी बोलणं योग्य ठरणार नाही. पोलीस तपास चालू आहे, त्याच्याबद्दल मी निश्चित बोलीन आणि सविस्तरपणे बोलीन. आरोपींची अटक होऊन त्यांची चौकशी होऊ दे, या विषयावर 100% बोलीन.
पण FIR मध्ये तुम्ही बोलला जात नाही, FIR मध्ये तुम्ही बोलला जात नाही.
संदीपजी, आरोप कोविड घोटाळ्याशी संबंध असेल असं वाटतंय का तुम्हाला या घटनाक्रम?
नाही, याच्यामध्ये तुम्ही जर संपूर्ण घटनाक्रम बघितला तर एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला आठवत असेल तर कोविडच्या संदर्भात आम्ही एक तक्रार केली होती. त्याच्यामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्स विंगनी बाळा कदम यांना अरेस्ट केली होती आणि त्याच्यानंतर 48 तासात ही घटना घडली. त्यामुळे मला असं वाटतं आता पोलीस योग्यरित्या तपास करतील.
सर, जे आरोपी अटक, दोघांना अटक झाली, त्यापैकी एक जे आहेत ते माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष आहेत शिवसेनेच्या आणि त्यांचे अनेक नेत्यांसोबत फोटो पण सोशल मीडियावरती जे आहेत ते पाहायला मिळाले.
शिवसेनेचे उपाध्यक्ष आहेत आणि विशेष करून वरुण
वरुण सरदेसाईसोबत पण एक फोटो आहे.
कालच त्याचा बर्थडे पण झाला, तर त्याच्यावर बॅनरमध्ये
कसं पाहताय?
ते भांडूप परिसरात नाहीत अशी
फोटो
हा, भांडूपचे राहणारे दोघे.
माहिती.
विशेषतः भांडूपचे आहेत ते.
असं आहे, भांडूप कनेक्शन आता याच्यात समोर आलेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की पोलिसांचा तपास योग्य रीतीने चाललेला आहे, तो पूर्ण होईपर्यंत त्याच्यावर मी बोलणं योग्य ठरणार नाही. पण एक महत्वाची गोष्ट मला इथे नमूद करावीशी वाटते. एक म्हणजे या सगळ्या घटनाक्रम घडल्यानंतर सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला होता, त्यांनी माझी चौकशी केली आणि अतिशय काळजीपूर्वक त्यांनी माझ्या प्रोटेक्शनसाठी म्हणून पर्सनल प्रोटेक्शन म्हणून 2 पोलीससुद्धा पाठवले. माझी सरकारला नम्र विनंती आहे, आम्ही कोणाला भीक घालत नाही, कोणाला आम्ही घाबरत नाही आणि अशा हल्ल्यांना तर अजिबात भीक घालत नाही. त्यामुळे ही जी सिक्युरिटी दिलेली आहे ती विनम्रपणे मी सरकारला सांगतो की त्यांनी काढून घ्यावी. आम्हाला कोणाच्या सिक्युरिटीची गरज नाही. आम्हाला माहिती आहे कोणी केलंय. आता जर सिक्युरिटीज द्यायची आहे तर त्या लोकांना द्यावी ज्यांनी हे घडवून आणलंय. आम्हाला सिक्युरिटीची गरज नाही.
काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील तुमची भेट घेतली हॉस्पिटलमध्ये, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
आणि त्यांनी चौकशी केली, विचारपूस केली, तब्येतीची काळजी घ्यायला त्यांनी सांगितली.
अमेयजींनी काल बाईट दिल्यानंतर आदित्य ठाकरेंनी असं म्हटलं की आदित्य ठाकरेंवरती टीका करणं आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत, तुम्हाला सोपं जातं आहे टार्गेट करणं.
मला असं वाटतं असं आहे की आपण सगळे सुज्ञ पत्रकार आहात. या कोरोनाच्या भ्रष्टाचारामुळे कुठली वीरप्पन गँग आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आजच मी
तो तिकडे हा एक हा आहे तिकडे बाकी तिकडे.
हाच घोटाळा मी 2 दिवसात काढणार होतो, कदाचित याचा सुगावा त्यांना लागला असेल. या 2 फर्म आहेत, एक आहे महावीर फर्निचर आणि दुसरी आहे ग्रेस फर्निचर. या 2 फर्मचा टर्नओव्हर कोविडच्या आधीपर्यंत 10 लाखाचा फक्त होता आणि कोविड नंतर त्यांचा टर्नओव्हर हा करोडो रुपयांमध्ये गेला. बरं, यांना कंत्राट कुठली दिलेली? यांना कंत्राट दिलेली कोविड सेंटरमध्ये बेडशीट पुरवणं, गाद्या पुरवणं आणि कॉट पुरवणं, ज्या कधीच पुरवल्या गेल्या नाहीत. नावावर सगळी विलं केली गेली. बरं, त्यांनी पुरवले असतील. समजा एखादा कंत्राटदार एखादी गोष्ट पुरवतोय तर त्या पुरवण्यासाठी पण त्याला कोणाकडनं तरी ती खरेदी करावी लागते ना. समजा मला 4 कॉट भाड्याने द्यायचे तर माझ्याकडे 4 कॉटचं असेट असलं पाहिजे. स्वतःकडे कुठलंही परचेस नसताना, कुठलंही असेट नसताना त्या कोरोना काळामध्ये त्या गोष्टी पुरवल्या गेल्या. याच्या चौकशीची मागणी सुद्धा आम्ही परवा जेव्हा मी इक्बाल चहल साहेबांना भेटलो, आपण घटनाक्रम व्यवस्थित बघू शकता. मी इक्बाल चहलना भेटलो, त्यांच्याकडे चौकशीची मागणी केली या कोरोना संदर्भातल्या घोटाळ्याची. त्याच्यानंतर KM हॉस्पिटलमध्ये पुअर बॉक्सचा घोटाळा झाला, त्याच्या चौकशीची मागणी केली. त्यांनी सुद्धा त्याला प्रतिसाद देत अतिरिक्त आयुक्त वेस्टर्न सबब यांच्याखाली चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर हा जो घोटाळा आहे, फर्निचर घोटाळा जो या लोकांनी केलेला आहे, आणि त्या माणसाचं नाव आहे देडिया आणि त्याचे फोटो परत हे शिवसेनेच्याच पदाधिकाऱ्यांबरोबर सापडतात. कोण आहे हा असा की ज्याला G south, P north, P south सगळीकडची कामं मिळतात फर्निचरमध्ये? हे सगळे घोटाळे, या सगळ्या गोष्टी हे जर त्यांना बंद करायच्या होत्या तर माझ्या हातावर, माझ्या पायावर मारण्याच्या ऐवजी माझ्या थोबाडावर मारायला पाहिजे होतं, तर माझं थोबाड कदाचित बंद होऊ शकलं असतं. पण थोबाड जरी बंद झालं नाही, बंद करू शकणार नाहीत आणि याच्यापुढे जे आम्हाला करायचं ते आम्ही करणार, अशा गोष्टींना भीक घालणार नाही. हा जे भ्रष्टाचाराची प्रकरणं आमच्याकडे आहेत, ही संपूर्ण भ्रष्टाचाराची प्रकरणं ही आम्ही काढत राहणार आहोत.
फोन
एक नाही, थांब थांब, त्यांचा फोन वाजतो. सर, एकीकडे काल संजय राऊत यांनी असं म्हटलं की मी त्यांना ओळखत नाही, परंतु आज त्यांनी असं एक वक्तव्य केलं की जर शिवसेनेच्या कोण माणसांनी त्यांना मारलं असतं तर आज संदीप देशपांडे 8 ते 10 दिवस कोमात असते.
असं बोल ना.
असं आहे, एकदा म्हणायचं ओळखत नाही, एकदा म्हणायचं शिवसेनेच्या माणसांनी मारलं असतं तर. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की संजय राऊतांचा मेंटल बॅलन्स गेलेला आहे.
वेळा झालाय तो.
त्यांना मी पत्र लिहून पण त्यांच्याबद्दल काळजी व्यक्त केली की त्यांचा मेंटल बॅलन्स गेलेला आहे. मग मेंटल बॅलन्स गेलेला माणूस काय करतो, त्याला सारखं वाटत असतं की माझी कोणीतरी सुपारी दिली किंवा मग तो सुपाऱ्या देतो. अशा पद्धतीचा मेंटल बॅलन्स त्यांचा गेलेला आहे. मग त्यांना वाटतं कुठल्या तरी गँगस्टरला त्यांच्या विरोधात सुपारी दिली आहे, तो माझ्यावर हल्ला करेल, सतत कोणतरी माझ्यावर हल्ला करेल, हे करेल. आणि मग फ्रस्ट्रेशनमध्ये काय होतं, मग ह्याला शिव्या घाल, त्याला शिव्या घाल, आयुक्त निवडणूक आयुक्ताला शिव्या घाल, नाहीतर मग अजून कोणाला तरी शिव्या घाल. आता मी तुम्हाला सांगतो, उद्या जर सुप्रीम कोर्टाचा निकाल जर विरुद्ध गेला ठाकरे गटाच्या, तर सुप्रीम कोर्टच्या जजना शिव्या घातल्याशिवाय संजय राऊत गप्प बसणार नाही. प्रॉब्लेम हा, आणि माझी सहानुभूती आहे संजय राऊतांबद्दल की त्यांचा जो काय मेंटल बॅलन्स गेलेला आहे, मला असं वाटतं त्याच्यावर उपचार झाले पाहिजेत. आणि उद्धव ठाकरे तर एवढे मोठे डॉक्टर आहेत, त्यांनी उपचार करायला काहीच हरकत नाही त्यांच्यावर. त्यांचा तर सल्ला वर्ल्ड बँक पण घेते.
संदीपजी, जेव्हा हल्ला झाला, हल्लेखोर काही बोलत होते का तुमच्यावर? काही म्हणत होते का?
मी या सगळ्या गोष्टी FIR मध्ये माझं जे म्हणणं आहे ते दिलेलं आहे, आपण ते बघू शकता तुमच्याकडे असेल तर. आणि मुद्दाम मी याच्यावर बोलत नाहीये, गोष्ट तपासाची नाही, मी बोलणं योग्य ठरणार
भाजपचे देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला होता, ते गृहमंत्री आहेत आणि भाजपचे नेते म्हणतात की आम्हाला म्हणजे आशिष शेलार स्वतः म्हणाल की मलाही अशाच पद्धतीच्या धमकी आणि फोन येत आहेत.
नाही. मला असं वाटतं, मी तुम्हाला सांगितलं ना की माणूस फ्रस्ट्रेट झाला आणि त्याच्या मनाविरुद्ध गोष्टी घडायला लागल्या की त्याला अशा प्रकारचे रोग होतात. ते रोग या बऱ्याचशा लोकांना लागण झाल्याचे दिसत आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमधून या सगळ्या गोष्टी होत आहेत. ज्यांनी माझ्यावर हल्ला केला, मला वाटतं त्यांचा विचारांचा काय दोष आहे? त्यांना ज्या कोणी सांगितलं ते खरे समोर आले पाहिजे. आतापर्यंतचा इतिहास बघितला तर वरचे जे नेते आहेत शिवसेनेचे, म्हणजे त्यावेळच्या शिवसेनेचे किंवा आत्ताच्या ठाकरे गटाचे, लोकांना वापरून घ्यायचीच सवय आहे यांना. आणि आतापर्यंत लोकांना वापरलेलं आहे, लोकांच्याच सुपाऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारचा इतिहास काही नवीन नाही आहे यांचा.
तर बोरियांनी केलेल्या घोटाळ्याबद्दल तुम्ही कोणाकडे दाद मागितली आहे का?
संदीपजी, हा एक मुद्दा जो आहे,
आता जो तुम्ही एक घोटाळा समोर आणला आता 9 कोटी, याचा कोणाकडे तुम्ही दाद मागितली?
त्याचं पत्र मी दिलेलं आहे इक्बाल चहल साहेबांना. मी आपल्यापैकी काही उपस्थित होते, मी चहल साहेबांना भेटून कोरोनाच्या माझ्या माहितीप्रमाणे जेवढे गोष्टी आहेत या सगळ्या इक्बाल चहल साहेबांकडे दिलेल्या आहेत. आणि हा सगळा घोटाळा खरं तर त्याची कॅग मार्फत चौकशी व्हायला हवी, पण ती जर होऊ शकत नसेल तर इकॉनॉमिक ऑफेन्स विंगच्या मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे, ही आमची मागणी होती. आणि ही मागणी करू नये म्हणून मला जर घरी बसवण्याचा कोण प्रयत्न करणार असेल तर 100% सांगतो, पुढच्या आठवड्यात मी पुन्हा कमिशनर साहेबांकडे जाणार आणि घोटाळ्याच्या चौकशीची मागणी करणार आहे.
कोच कोण आहे असं तुम्हाला वाटतं? तुम्ही म्हणतात मला माहिती आहे कोच. कोचमध्ये तुम्ही बोलताय आता सुनील राऊतचे काही पदाधिकारी दिसत आहेत, वरुण सरदेसाईंचं नाव घेतलं जातंय, ठाकरेंचं नाव घेतलं जातंय.
मी आत्ता सध्या कोणाचं नाव घेणार नाही, याचं कारण गोष्ट तपासाधीन नाही. माझा मुंबई पोलिसांवर विश्वास आहे आणि ते 100% याचा योग्य तो तपास करतील आणि याच्या मागचा खरा सूत्रधार आहे तो येणाऱ्या काही दिवसात बाहेर.
या हल्ल्यामागे वीरप्पन गँग आहे अशी शंका आहे का तुम्हाला?
संदीपजी, जर आपण पाहिलं तर मग
या हल्ल्यामागे वीरप्पन गँगचा समावेश आहे असं?
संदीपजी, तुमचा एक मुद्दा झाला, परंतु गेल्या काही महिन्यांपासून अनेक राजकीय नेत्यांवरती हल्ले सुरू आहेत, तर कायदा आणि सुव्यवस्था कुठेतरी बिघडलेली वाटते राज्यामध्ये?
मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या पद्धतीचं सन्मान्य राजसाहेब म्हणाले की राजकारणाचा चिखल झालेला आहे, मला असं वाटतं तो चिखल आपल्याला सगळ्यांना दिसतोय.
संदीप जी, हिंदी में बताइए कि मुंबई पुलिस ने आज दो लोगों को भांडुप से जो सस्पेक्ट है उन्हें हिरासत में लिया, पूछताछ चल रही है। उनका संबंध किसी विशेष पार्टी से आ रहा है जिसके खिलाफ आप हमेशा बोलते भी रहे, तो आपको क्या कहना है इस पूरे मामले पे? जांच सही दिशा में है और जो हमलावर हुआ सब वही लोग हैं क्या?
देखिए, मुझे मुंबई पुलिस पे पूरा विश्वास है. उनकी जो जांच चल रही है, जांच का नतीजा सामने आने दो, मैं इसके बारे में सविस्तर आपसे बात करूंगा.
लेकिन आप क्या देखते हैं, कौन है इसके पीछे, कौन हो सकता है?
देखिए, कौन हो सकता है, क्या हो सकता है, मराठी में बोलते जर तरवर बोलण्यात अर्थ नाही. एकदा गोष्ट समोर येऊ दे, कोण आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की मुंबई पोलीस त्याचा तपास योग्य रीतीने करतायत.
आपने आरोप भी लगाया कि विश्वनाथ,
लेकिन आपने शक जाहिर किया है कि आपने भ्रष्टाचार का मामला उठाया था, उससे लिंक हो सकता है, तो क्या है वो मामला?
क्या क्या
आपने भ्रष्टाचार का मामला उठाया था, उससे लिंक हो सकता है, तो क्या है वो पूरा मामला?
देखिए, ऐसा है, बहुत सारे कोविड के टाइम में जो भ्रष्टाचार हुए हैं उसमें किनका हाथ है, किन लोगों का हाथ है, ये धीरे धीरे चीज सामने आ रही है। 48 आवर्स पहले जो बाळा कदम गिरफ्तार हुए वो किसके खास आदमी है, मुझे लगता है ये सब मीडिया को पता है। इसके पीछे कौन है ये सबको पता है। और मेरा ये मानना है कि मुंबई पुलिस तपास कर रही है, सही दिशा में तपास कर रही है। उनका जब तपास कंप्लीट होगा तो उसके बारे में मैं आपसे डिटेल में बात करूंगा।
तो इसमें राजनीति देख रहे हैं, मामले के पीछे राजनीति प्रतिशोध।
लग तो ऐसा रहा है, देखते हैं आगे क्या होता है।
संदीप जी, कल की घटना के बारे में बताइए कि क्या इसके पहले भी आपको धमकी मिली है, क्योंकि हमें जानकारी मिली कि रेकी की गई थी, तो पूरी घटना के बारे में हमें बताएं।
नहीं, मुझे अभी तक पूरी घटना पता नहीं है। जो कल इंसिडेंट हुआ मैंने वो आपको बताया कि अचानक से स्टंप और ये लेके हमला किया वो लोगों ने। लेकिन मुझे लगता है कि ये इसमें राजनीति है नहीं है, इसका तपास पुलिस कर रहे हैं। हमको 2-3 दिन थोड़ा और इंतजार करना चाहिए कि इसके बारे में किसके नाम सामने आते हैं, कोई गैंगस्टर है क्या, या उसके पीछे कोई पॉलिटिकल आदमी है, क्या है, उसका तपास होगा।
आपको इसके बारे में जानकारी नहीं है कि आपको पिटाई किसने की?
आपको है तो आप बता दीजिए।
लेकिन एफआईआर में आपने उद्धव ठाकरे गुट के कुछ लोगों का नाम लिखवाया है, तो कुछ तो होगा उसके पीछे आरोप।
देखिए, जो मुझे उन लोगों ने कहा उसके बारे में जो मैंने सुना वो मैंने पुलिस को बताया है। इसके बारे में मैं ज़्यादा बात करना नहीं चाहता हूँ क्योंकि उससे तपास में कुछ अड़चने पैदा हो सकती है, इसीलिए मैं उसके बारे में बात नहीं कर। एक बार तपास अगर कंप्लीट हो जाता है उसके बारे में मैं डिटेल में आपसे बात करूंगा।
इसका जवाब आप कैसे देंगे? मनसे जो जानी जाती है अपने स्टाइल के लिए, तो क्या कैसे लेंगे?
देखेंगे, आप देखेंगे ना।
बोल के बता।
संदीप, हेच मराठीमध्ये स्टेटमेंट जे तुम्ही दिलेलं आहे त्यामध्ये काही नावं घेतलेली आहेत, खास करून जे मारेकरी त्याबद्दल वक्तव्य करत असं देखील उल्लेख आहे.
सांगा की ना, पोलीस इतके जवळचे झाले आणि पत्रकार लांब झाले, असं कसं काय?
आणि याच संदर्भात खास करून मागच्या काही दिवसांपासून तुम्ही जे प्रकरणं बाहेर काढताय या सगळ्याचा संबंध लावायचा, ती नावं तुम्ही घेतलेलं स्टेटमेंट नाव असेल, आधीचे घोटाळे असतील.
मी पुन्हा एकदा राहुलजी तुम्हाला अतिशय विनम्रपणे आणि तुम्हाला पण विनम्रपणे सांगतो की मला पोलिसांनी काही गोष्टी सांगितल्यात की याबद्दल वक्तव्य करू नका म्हणून त्यांनी विनंती केलेली आहे. मी जे FIR, आता ती FIR तुमच्याकडे कशी आली मला माहीत नाही, पण ज्या पद्धतीने आली असेल तुम्ही त्याच्याबद्दल तुम्ही बोलू शकता. आज मला याच्याबद्दल बोलायचं नाही, त्याच्या पाठी काही स्पेसिफिक कारण आहेत, ती नंतर मी तुम्हाला सविस्तर सांगेन.
संदीपजी, पोलिसांनी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी बोलायला नाही सांगितलंय त्या सांगा ना, कोणत्या कोणत्या गोष्टी बोलायला सांगितल्या?
असं आहे, सगळं जर मी पत्रकार परिषद सांगत बसलो तर ते चुकीचं ठरेल. तुम्ही घरी या, आपण चहा पिता पिता बोलू.
संदीपजी, हल्लेखोरांना होळीच्या काही शुभेच्छा आहेत का?
हे सगळ्यांनाच आहे होळीच्या शुभेच्छा.
होळीच्या नाही,
ओडिशा.
आणि मी तुम्हाला सांगितलं तसं की मी अतिशय विनम्रपूर्वक म्हणजे मी पहिले आभार मानतो सरकारचे की त्यांनी मला पर्सनल सिक्युरिटी प्रोव्हाइड केली, पण अतिशय विनम्रपूर्वक सांगतो की मला सिक्युरिटीची गरज नाही.
शिमगा होणार लवकर.
मी कोणाला घाबरत नाही, मी कोणाला भीक घालत नाही, मी कोणाला घाबरणार नाही. आता सिक्युरिटीची गरज ज्यांना आहे, ज्यांची नावं आम्हाला कळलेली आहेत, त्यांना सिक्युरिटी द्यावी सरकारने, कारण सिक्युरिटीची गरज आता जास्ती त्यांना आहे.
मेरा हिंदी में
संदीप, तुम्ही मगाशी म्हणाला की भांडूप
Sir,
सवाल है,
कनेक्शन आहे,
sir, Hindi में ये सवाल है
हिंदी में सवाल है.
तर काही दिवसांपूर्वी तुम्ही संजय राऊतांना म्हणाला होता की तुम्ही कानाखाली वाजवली जर मी त्यांच्या पत्रकार परिषदेत तिथे समोर असतो सर, तर त्याचं काही कनेक्शन आहे असं वाटतं का तुम्हाला?
सर.
त्यामुळे असं काही?
तपासायला लागेल.